राणीच्या बागेतील पेंग्विनच्या मृत्यूवरून शिवसेनेला लक्ष्य करणाऱ्या मनसेला Uddhav Thackeray यांनी प्रत्युत्तर दिले आहे. पनवती लोकच पेंग्विनबाबत टीका करत आहेत असे Uddhav Thackeray यांनी म्हटले. राणीच्या बागेत दक्षिण कोरियातून आणण्यात आलेल्या आठ पेंग्विनपैकी एका पेंग्विनचा काल मृत्यू झाला होता. त्यानंतर मनसेसह काँग्रेसकडून युवासेना अध्यक्ष आदित्य ठाकरे यांच्यावर टीकेला सुरुवात झाली होती. आम्ही सुरुवातीपासूनच सांगत होतो की मुंबईच्या वातावरणात Penguin जगू शकत नाहीत, मात्र तरीही बालहट्टापायी मुंबईकरांच्या पंचवीस कोटी रुपयांचा चुराडा करण्यात आला. त्यामुळे ये तो होना ही था असे म्हणावेसे वाटते, अशी खोचक टीका करणारे पत्रक मनसेकडून प्रसिद्ध करण्यात आले होते. या टीकेला आज Uddhav Thackeray यांनी प्रत्युत्तर दिले. पेंग्विनचा मृत्यू हा वातावरण बदलामुळे झालेला नाही, मात्र ही गोष्ट आरोप माफियांना कळणार नाही. जे Penguin राणीच्या बागेत आणण्यात आले आहेत ते येथील वातावरणात तग धरू शकतात. त्यामुळे जे पक्ष उरलेल्या पेंग्विन्सना वाचवण्यासाठी त्यांना परत पाठवण्याची मागणी करत आहेत त्यांनी आधी स्वतःचा पक्ष वाचवावा. पेंग्विनना वाचवण्यासाठी आम्ही समर्थ आहोत असे Uddhav Thackeray यांनी ठणकावून सांगितले.